नमस्कार शेतकरी बंधूं कृषीपुरा याट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शिजर दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळताय संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाधा सेमते अमरावती आवकाली शंभर क्विंटलची किमान वेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये कमालदर भेटले सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार चारशे बारा रुपये त्यानंतरची बाधा समजते सावनेर आवकालेली चार हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पंचवीस रुपये कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समते राळेगाव आवक आलेली चार चार हजार क्विंटलची किमान वेटला आहे सात हजार सतरा रुपये कमालद्र भेटले सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वात ध्रंद्र भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती मौदा आवक आलेली अडुसष्ट क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये कमालदर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात रंध्र भेटला आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समती आहे जाता एल आर ए मध्यम स्टेपला आवका आलेली सतराशे क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार एकशे तीस रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वात र्रंद्र भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजारामती उंबेड जात आहे लोकल आवका आलेली सहाशे सात क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वात ध्रंध्र भेटला सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगो राजा जाता आहे लोकल आवक आलेली पाचशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे चाळीस रुपये कमालदर भेटला आहे सात हजार आठशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाजार सीमित आहे भिवापूर जात आहे लांब स्टेपल आक आलेली सहाशे पन्नास क्विंटलची किमानद्र भेटलं आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सहा हजार आठशे पस्तीस रुपये त्यानंतरची समिती हिंगण हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपलावकालील नऊ हजार आठशे पन्नास क्विंटलची किमानद्र दर आहे सहा सातशे रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्व धरं भेटले सात हजार दोनशे वीस रुपये त्यानंतरची बाधा समजते सिंधी सिलू जात आहे मध्यम स्टेपला अवकालील एक हजार नऊशे तीस क्विंटलची किमानद्र भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये कमालदर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व धरणं भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसेबाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा याट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद